पेठ नगरपंचायत मधील भ्रष्टाचाराच्या विरोधात आत्मक्लेष आमरण उपोषण. पेठ नगरपंचायत हद्दीतील पिंपळाची गल्ली प्रभाग क्रमांक सोळा येथील नगरपंचायत यांच्याकडून करण्यात आलेल्या घरकुल योजनेतील घोटाळा सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नगरसेविका यांच्याकडून करण्यात आलेल्या अतिक्रमण काढून दोषींवर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल होईपर्यंत बेमुदत आत्मक्लेष आमरण उपोषण. नगरसेवक तुपाशी, नागरिक उपाशी. प्रभाग क्रमांक सोळा मधील नगरसेविका व त्यांचे रक्ताचे नातेवाईक यांना त्यांच्याकडे दोन मजली इमारत असताना देखील सदर घरकुल योजनेचा लाभ कसा देण्यात आला याचा खुलासा करण्यात यावा. शासनाच्या नियमानुसार कोणत्याही विद्यमान नगरसेवक अथवा नगरसेविका तसेच त्यांचे रक्ताच्या नात्यास परिस्थिती अनुकूल असल्यास घरकुल योजनेचा लाभ घेता येत नाही, असे असून तरी देखील हा लाभ कसा देण्यात आला याचा खुलासा करण्यात यावा. नगरसेवक पदाचा गैरवापर करून त्यांच्या व त्यांच्या रक्ताच्या नातेवाईक यांनी घरकुल योजनेचा लाभ घेऊन शासनाची फसवणूक केली आहे व गरजूंसाठी असलेल्या शासकीय योजनेचा स्वतःसाठी लाभ घेऊन अतिक्रमण केलेले आहे ते काढण्यात यावे. घरकुल घोटाळा सिद्ध झाला असताना मागील एक वर्षापासून शासन स्तरावर दखल घेऊन अतिक्रमण काढून कार्यवाही का करत नाही याचा लेखी खुलासा करावा. घरकुल घोटाळा हा पिंपळाची गल्ली येथील नगरसेवक यांच्या वरदहस्त झाल्यामुळे नगरपंचायत पेठमधील सदस्यत्व म्हणजेच नगरसेवक पद रद्द करून घरकुलासाठी दिलेले अनुदान व्याजासह वसूल करावे व त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. पेठ तालुका हा आदिवासी व मागासवर्गीय व मोलमजुरी करून उपजीविका जगणारा आहे आणि पेठ तालुक्यातील मूळ निवासी हे अजूनही झोपडीत वाळक्या छताखाली दिवस काढतायत. असं किती दिवस चालणार? म्हणून विनोद भाऊ साहळे हे गोरगरिबांच्या मदतीला साथ देण्यासाठी आपलं काम सोडून समाजहितासाठी व जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी नगरपंचायत समोर भ्रष्टाचार विरोधात आत्मक्लेश आमरण उपोषणाला बसून गरीब जनतेला न्याय मिळावा म्हणून उपोषण करीत आहेत. साधारणपणे आज चौथा दिवस असूनही शासकीय अधिकारी गंभीरता घेत नाही, तरी लवकरच या घोटाळ्यास मार्गी लावून नगरपंचायत पदाधिकारी व सरकारने याची दखल घेऊन विनोद भाऊ सहाळे यांच्या मागणी पूर्ण करून गरीब लाचार जनतेस न्याय मिळावा अशी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे माहिती अधिकार अध्यक्ष सोपान पवार यांनी माहिती दिली. उपस्थित कुमारभाऊ मोढे आणि पेठ तालुका शिवसेना अध्यक्ष पद्माकर कांबळे तसेच पिंपळाची आळी महिला व पोस्टाची आळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून विनोद भाऊ सहाळे यांना समर्थन दिले.
हां, नाव काय तुमचं?
अमित अशोक वारडे.
वारडे. अ, आतापर्यंत तुम्हाला घरकुल वगैरे मिळालं का?
नाही, मिळालंच नाही.
बरं, घरकुल दिलंच नाही. घरकुल यादीत नाव वगैरे आहे का तुमचं?
आहे.
सर्वही झालेलं आहे?
सर्वे नाही अजून.
सर्वही अ, पण नाही नाही सर्वही झाला म्हणून घर, हां, तर अ, त्याच्यामध्ये तुमचं नाव आलेलं आहे, पण तुम्हाला घरकुल लाभ आतापर्यंत दिला नाही.
झाले सर्वे सर्वे
तर तुमची अ, सत्य आहे, मी हे प्रत्यक्ष बघतो का अशा अशा परिस्थितीमध्ये हे कुटुंब राहतं. घरात किती माणसं राहतात?
पाच.
पाच माणसं. व्यवसाय काय आहे तुमचा?
काय हमाली करायची.
हमाली करायची. इतर कुटुंब जे आहे ते जंगलात जाऊन सरपण आणता आणि विकून आपला उदरनिर्वाह करतं.
करते.
तर आई वडील तुझे?
आई फक्त आहे.
आई आहे. भाऊ वगैरे?
भाऊ आहे.
भाऊ आहे, बहीण आहे.
बहीण.
शिक्षण, बरं, ठीक. बरं, नाव सांगा आई, तुमचं काय नाव?
इंदू विष्णू धुळे.
बरं, तुम्हाला घरकुल योजना मिळाली का नाही?
नाही.
बरं, तुम्ही आता जे विनोद भाऊ साहळे जे काही उपोषणाला बसलेले आहेत, तर याच्या माध्यमातून त्यांच्या समस्या आहेत का, जे आमचे आदिवासी रहिवासी आहेत, ज्यांनी आयुष्य इथं काढलं, अशा लोकांना घरकुल योजना मिळावी आणि जे बाहेरहून दोन दिवसापूर्वी ती आलेले आहेत आणि त्यांना घरकुलाचा लाभ मिळतो, तर आम्हाला सुद्धा आम्हाला सुद्धा घरकुलाचा लाभ मिळावा अशी तुमची अपेक्षा आहे. तर तुमच्या घरात किती माणसं आता राहतात?
आमचे चार.
चार माणसं. व्यवसाय काय आहे तुमचा?
आम्ही उमराळ्याला कामाला जातो.
कामाला जात्या.
मंजूर.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही बागायतदाराची तिथं शेती कामाला मजुरीसाठी रोज किती मिळतो?
आम्हाला मिळतो अडीचशे रुपये.
इंदुबाई अमृता गोबाले.
बरं बरं. ही जी पडकी जागा आहे, इथं काय घर होतं का अगोदर?
हा,
मग काय झालं?
दसून पडलं.
धसून पडलं. मग नगरपंचायतमधून काही तुम्हाला त्याची भरपाई वगैरे दिली का?
नाही.
म्हणजे तुम्ही नगरपंचायतमध्ये मागणी काही कागदपत्र दिले, पण तुम्हाला आतापर्यंत त्याचा एकही रुपया नाही दिला किंवा तुम्हाला नवीन घर काही असं दिलं का त्याच्याऐवजी?
कागदपत्र दिले. नाही. नाही. नाही.
म्हणजे तुम्हाला आतापर्यंत जी नुकसान भरपाई पाहिजे, नैसर्गिक म्हणजे थोडक्यात पावसाळ्यात धसून पडला असंच का? हां, तर त्याच्यानंतर तुम्हाला घरासाठी काही कागदपत्र मागितले किंवा तुम्हाला ते कागदपत्र दिले, पण घरकुल वगैरे असं काही आतापर्यंत दिलेलं नाही.
ते दिलेत आम्ही.
तुमची नगरपंचायतकडे मागणी काय असेल?
आम्हाला घरकुलच पाहिजे.
घरकुल पाहिजे. तर आपण ही जागा बखळ बघतो. तर आईचं नाव काय आहे?
इंदुबाई अमृता गोबाले.
गोबाले यांचं ही पडकी जागा आहे. आता त्या कुठंतरी खोपी बांधून रस्त्याच्या किनारी राहतात. तर मला अपेक्षित आहे का नगरपंचायतने ह्या महिलेचा खरोखर विचार करावा. त्याबरोबर हे सांडपाणी जे दिसतं ही पिपळाची आळी आहे.
हा, रस्ता माझ्या जागेतच आहे.
तर ही पिपळाची आळी आणि खरोखर आपण प्रत्येक अ, वॉर्डमध्ये गेलो, प्रत्येक ठिकाणी अशी दुरावस्था आहे.
रस्ता माझ्याच जागेत आहे.
तर पाण्याचं सांडपाणी हे कुठंतरी अ, जे काही अ, व- वाहून जातं आणि याच्यामुळं आजाराला निमंत्रण होईल, म्हणून लहानले मुलं असतात इथे राहणारे रहिवासी यांना अ, आजाराला निमंत्रण देऊ नये म्हणून पाण्याची सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित करायला पाहिजे. आणि हे सर्व येथील रहिवासी आहेत, यांची प्रत्येकाची समस्या एकच आहे का आम्हाला आमच्या हक्काचं घरकुल मिळालं पाहिजे. गेले आमचे आयुष्य इथं पूर्ण गेलेलं आहे का आमचे आईवडील, आमचा जन्मच इथला आहे आणि आम्हाला आमच्या हक्काचं घरकुल हे मिळालं पाहिजे. भले अ, त्यासाठी संबंधित जे काही पदाधिकारी आहेत यांनी फेरबदल करून आणि यांना घरकुल लाभ देण्यात यावा अशी माझीसुद्धा अपेक्षा आहे. आपण अ, ह्या गल्लीत पिपळाची आळी, आ, प्रत्येकाची अवस्था अशीच आहे का घरं सर्व पडके आहेत आणि पडक्या घरांमध्ये ते निवास करतात, त्यांचं आयुष्य असंच. तर अ, तुम्हाला तुमच्या हक्काचं घरकुल मिळालं पाहिजे असं तुमची इच्छा आहे. आपण नक्कीच अ, तुमची समस्या वरतीपर्यंत पोहोचवणार. घराची अवस्था ही दिसते अशीच आहे का?
हा.
तुम्हाला आतापर्यंत सरकारी जो लाभ अ, मागेल त्याला घरकुल किंवा अशी कोणती तरी योजना दिली आहे का?
नाही नाही, काहीच नाही, एकही नाही योजना.
आतापर्यंत एकही योजना दिली नाही. बरं, तर अ, सर्वसाधारण बाबांचं वय किती आहे तुमचं?
अडुसष्ट.
अडुसष्ट वर्षाचे बाबा आतापर्यंत ज्या काही सरकारच्या योजना द्यायला पाहिजेत होते तर आतापर्यंत त्यांना एकही योजनेचा लाभ दिला नाही, ना शबरीचा, ना समाज कल्याणचा, ना ज्या काही घरकुल योजना आहेत.
आम्ही तर कितीच बार केला नाही. यांना तर जाऊन विधवांना हे नाही, आमच्यासारख्यांना हे.
तर बाबा तुमचं यादीत नाव वगैरे आलं का?
एक पायंडा पडेल ह्या पेठ शहरामध्ये की जर कोणी जर असं काही केलं तर प्रशासन लांब, प्रशासन दूर, परंतु जे जनरल बॉडी आहे किंवा नगराध्यक्ष आहेत हे आपल्या अधिकाराखाली जे पण आपल्याकडं विधान म्हणजे जन लोकल बॉडीचे जे सदस्य आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. उद्या भविष्यात कोणी तसं करणार पण नाही ना कृत्य. एक पायंडा पडेल ना. प्रशासनाने जे करायचं ते करेल ना, प्रशासनाने कारवाई करावी, वसुली करावी, जे करायचं ते करावं प्रशासनाने. पण आज सर्वसामान्यांच्या ज्या योजना आहेत त्यांना स्वतःच्या घशात घालून सर्वसामान्यांना एवढा मोठा त्रास दिलेला आहे, हे चुकीचं आहे. बरोबर की नाही?
बरं, अ, विनोद भाऊ, आज तिसरा दिवस आहे ना उपोषणाचा, आत्तापर्यंत तुम्हाला समाधानकारक असं काही उत्तर मिळालं किंवा अ, समाधान होईल असं काही अ, जे काही अ, अधिकारी आहेत त्यांनी तु- तुमच्यासाठी किंवा जे उपोषणाचा हेतू आहे तुमचा याच्यासाठी काही नियोजन केलं का?
त्यांनी त्यांनी बघा ना. हो.
आम्ही ही तुमची अट्ट मान्य करू किंवा याच्यावर लवकरात लवकर पुढील मार्ग काढू असं काही सांगितलं किंवा करण्याची सुरुवात केली का नाही?
नियोजन तर केलंच नाही, पण प्रशासकीय अधिकारी म्हणून सकाळपासून आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा, कोणीही मला मी भेटायला आलेलं नाही. लोकप्रतिनिधींनी माझं सर्व आले, सर्वांनी विचारपूस केली, परंतु प्रशासनाकडून कोणीही मला आज सकाळपासून दाद दिलेली नाही.
बरं, सर्वसामान्य वर्गांसाठी जी काही आपली लढाई आहे, आमरण उपोषण चालू आहे, तुमच्या मागण्या एवढ्याच आहेत का जे आदिवासी पंधरा वर्षापासून ज्या जागेवर राहतात,
आदिवासीच नाही तर आदिवासीच नाही तर आदिवासी इतर समाज काही सर्वच जे
हा सर्वच म्हणजे आदिवासी आपला तालुकाच पेठ तालुका आदिवासीमध्ये मोडतो म्हणून एक सर्व वर्ग आपण म्हणू.
हो हो
तर जे लोक पंधरा ते वीस वर्षापासून किंवा त्याच्याहून अधिक राहतात, पण आतापर्यंत त्या लोकांना जी घरकुल योजना आहे ती काही लोकांना दिली, आपण असं नाकारू शकत नाही, पण काही लोक जे गरजू आहेत, खरोखर त्यांना गरज आहे, अशा लोकांना आतापर्यंत जो लाभ द्यायला पाहिजे तो आतापर्यंत दिला नाही. तर याच्यासाठी हे तुमचा अट्टहास आहे. तर याच्यावरती जे काही तुम्ही पुरावे सादर केले त्याबद्दल काही जे काही नगरपंचायत याच्यामध्ये आ येणारे अधिकारी तर यांनी काही याच्या संदर्भात मार्ग काढला की नाही काढला, या संदर्भात थोडकी माहिती आम्हाला द्यावी.
अजूनपर्यंत कोणती कोणताही मार्ग काढण्यात आलेला नाही. त्याचप्रमाणे माझी एक प्रशासनाला विनंती असेल, मागे नगर प ग्रामपंचायतचं रूपांतर नगरपंचायतमध्ये होऊन फक्त आणि फक्त सात वर्ष झालेले आहेत. आमच्या आदिवासी समाजाचा माणूस किंवा इतर समाजाचा माणूस हा शासनाकडे अजून एक माझी मागणी असेल की पेठ असो, सुरगाणा असो, कळवण असो, दिंडोर तालुका असो किंवा इगतपुरी तालुका असो, या तालुक्यामध्ये पर्जन्यमान खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये आपण कितीही चांगले स्लॅबचं घर बांधलं तर ते गळणारच आहे. आणि जो शासनाकडे निधी येतो आहे घरकुल बांधण्यासाठी, तो घरकुल बांधण्यासाठी पुरेसा नाही किंवा स्लॅब टाकण्यासाठी पुरेसा नाही. तरी माझी शासन दरबार एक विनंती असेल किंवा एक नम्रतेची संकल्पना असेल की या आमच्या तालुक्यामध्ये सिटी सर्वेला नोंद असो किंवा नसो, आठ नंबरला नोंद असल्यानंतरून प्रत्येकाला घरकुल मिळावं. त्याचप्रमाणे त्याला जे काही छतावरती स्लॅब टाकायचा आहे तर तो स्लॅब काढून टाकण्यात यावा आणि साधे घर पत्र्याचे घर देण्यात यावेत, ही शासन दरबारी माझी विनंती असेल.
नाही, बरोबर, तुमचा जो विषय आहे तो खरोखर खरा आहे का पेठ तालुका हा सर्वात अतिवृष्ट म्हणजे सर्वात जास्त पाऊस पडतो आणि पाऊस पडला तर तो आठ आठ दिवस उघडत नाही.
उघडत नाही.
मग स्लॅबचे किती पण पक्के घरे असू द्या तर ते गळणारच.
हजार मिलीमीटर पाऊस पडतो. हो
म्हणून परिस्थितीनुसार याच्यात खरोखर बदल करण्यात यावा असं मला पण वाटतं.
हो.
आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत किंवा तुमचं जे म्हणणं आहे ते खरोखर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मान्य करावे आणि तुमच्या ह्या कार्याला यश यावे. नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने माहिती अधिकार या पदावर आहे आणि मी आता हे विनोद भाऊ साळे यांनी जे काही उपोषणाला सुरुवात केलेली आहे, तर मी त्यांच्या उपोषणाच्या या कार्यक्रमामध्ये आता येऊन त्यांची मुलाखत घेतलेली आहे.
ऐका ना त्यांचं, ऐका ना.
मला त्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मला जाणून घ्यायच्या होत्या आणि मी त्या घेतलेल्या आहेत. पण मला अजूनही प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला म्हणजे त्यांच्या ज्या समस्या कोणत्या आहेत का, आमचे जे लाभार्थी आहेत आणि ते पंधरा वर्षापासून ह्या ठिकाणी रहिवासी आहेत आणि ते खरोखर तालुक्यात उदाहरणार्थ शासनाच्या नियमानुसार साधारण सहा महिने एखादी व्यक्ती एखाद्या गावावर राहिलं तर त्याला तिथलं नागरिकत्व प्राप्त होतं. तर हे पंधरा वर्षापासून जे लाभार्थी किंवा जे लोक इथं राहतात तर त्यांना खरोखर याचा लाभ मिळालाच पाहिजे. आणि दुसरा विषय असा आहे की ज्या काही विधवा आहेत, जे अपंग आहेत किंवा जे नेत्रहीन आहेत, खरोखर ते लाचार आहेत, अशा लोकांचा सर्वप्रथम विचार केला गेला पाहिजे कोणत्याही योजनेत. आणि हा विषय त्यांचा सर्व मी ऐकून आता मी प्रत्यक्ष ग्राउंड लेवल म्हणजे त्यांचे घरं बघण्यासाठी जाणार आहे. खरं आहे की खोटं आहे याची सुद्धा पडताळणी आपण करणार आहे आणि त्याच्यानुसार पुढील कारवाई किंवा शासनाने याला मंजुरी द्यावी ना द्यावी तो वरचा भाग आहे.
हम्म खरी गोष्ट आहे. हो गबा, तू माझ्या वर्षी राहणार आहे गबत.
पण हे जे उपोषण करतात यांना खरोखर समाजाची तळमळ आहे, समाजासाठी काहीतरी करू इच्छितात, म्हणून सर्व पेठ तालुक्यातील ग्रामीण भागातील कार्यकर्ते असो किंवा जे कोणी पदी पदाधिकारी असो त्यांनी सर्वांनी या सामाजिक कार्याला एक सपोर्ट द्यावा, जेणेकरून जे काही सत्ताधारी आहे किंवा जे काही वरच्या पदावर अधिक अधिकारी आहेत किंवा ज्यांच्या हातात ही सत्ता आहे, जे फेरबदल करू शकतात, तर अशा लोकांना हा विषय कळावा म्हणून यांचं उपोषण हे सक्सेस होवं एवढीच अपेक्षा करेन.
चालू आहे.
तर आता आपण सर्व खरोखर ज्या लाभार्थ्यांची अडचण आहे किंवा ज्यांच्या मागण्या आहे का आम्ही स्वतःचं घर बांधलेलं आहे पण त्याच्यात कुटुंब आता अनेक झालेले आहेत, एक घरात आमचा समावेश होत नाही, तर आम्हाला जो काही शासनाचा पंतप्रधान आवास योजनेचा लाभ आहे तो
हम्म.
मागे त्याला घर.
रीतशीर हां रीतशीर देण्यात यावा किंवा त्याच्यात आम्ही दारिद्र्यरेषेखाली मोडतोच आहेत. दोन हजार दोनच्या सर्वेनुसार जो काही सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये जे काही लाभार्थी खरोखर दारिद्र्यरेषेखाली आहेत आणि ते यादीत समाविष्ट केलेले आहेत किंवा ज्यांना जाणून बुजून समाविष्ट केलं नसेल अशा लोकांची एक नवीन यादी तयार करण्यात यावी आणि त्यांना खरोखर.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.